नमस्कार. आकाशला सतत रागिणी आता हे म्हणत असते की आकाश, आता तू विचार कर, खरंच त्या भूमीचं तुझ्यावर जर प्रेम असतं तर ती असं तुला सोडून त्या परपुरुषाकडे राहायला गेली असती का? त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या आता मला कळतंय नेमकं तुला काय म्हणायचं आहे, पण लक्षात ठेव आत्या, मी त्या भूमीला आता तर सोडणारच नाहीये, कारण भूमीने मला फसवलंय. मी तिच्यावर इतका विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला तिने धुडकावून लावलं. त्यावर आता रागिणीला खूपच बरं वाटत असतं. ती मनातून बोलत असते, वाह, म्हणजे मी मारलेला दगड अगदी बरोबर जागेवर लागलाय. आकाशने फक्त आता लवकरात लवकर या भूमीला घटस्फोट देऊन या प्रॉपर्टीमधून बेदखल केलं पाहिजे. मग मी बरोबर या आकाशची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून या आकाशला थेट घराबाहेर हाकलून देईन. अशातच आता आकाश रागिणीकडे पाहतो आणि बोलू लागतो, काय गं आत्या, स्वतःशीच बोलतेस का तू? माझ्याकडे लक्ष नाही तुझं, कुठे हरवलीस तू? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश मी कुठेच हरवलेली नाहीये, तर माझ्या मनात फक्त आणि फक्त तुझा विचार आहे. अरे आता कसं होणार तुझं? तुझ्या बायकोने तुला सोडलं आणि ती तर परपुरुषाबरोबर निघून गेली. आता मात्र मला तुझी काळजी वाटणारच ना. पण आकाश तू काळजी करू नको हा, माझ्या दूरच्या नातेवाईकाची एक खूप गुणी मुलगी आहे, निश्चितच ती जर तुझ्याबरोबर लग्न करेल ना तर खूप सुखी संसार होईल दोघांचा. आणि मला असं वाटतंय की लवकरात लवकर तू तिच्याशी लग्न करून भूमीला दाखवून दिलं पाहिजे की खरंच तुझ्यावर प्रेम करणारं कोणीतरी आहे, तुझं ऐकणारं कोणीतरी आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या खरंच असं होऊ शकतं? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हो बाळा होऊ शकतं. त्यावर आकाश म्हणत असतो, खरंच माझ्या बरोबर लग्न करण्यासाठी कोणी तयार होईल? त्यावर रागिणी म्हणत असते, त्याची काळजी तू करू नकोस, मी तुझं लग्न लावून देणार म्हणजे देणार, बाकी तुला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आणि अशातच आता आकाश हो असं म्हणतो आणि मग रागिणी आता खूपच आनंदात आपल्या बेडरूमकडे जाते. इकडे आपण पाहतोय आकाश मात्र स्वतःशी बोलत असतो, रागिणी आत्या किती चॅप्टर आहेस तू, मला कळून चुकलं आहे. माझ्या भूमीला माझ्यापासून तोडण्यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न करतेस तू, एवढं काय मला कळत नाही का? मला माहिती आहे तुला एवढं चांगलं कळलेलं आहे की आकाशची खरी ताकद ही भूमीच आहे. भूमीला जर आपण आकाशपासून वेगळं केलं तर हा आकाश काहीच करू शकत नाही. त्यामुळे तू माझ्या भूमीला माझ्यापासून वेगळं करणार, पण मी तुला अशा प्रकारे मात देणार आहे ना की तुला कळणार सुद्धा नाही.
आणि अशातच आता थेट रागिणीने आता मनातल्या मनात ठरवलेलं असतं लवकरात लवकर या दोघांचा घटस्फोट करायचा आणि थेट आकाशला पुन्हा पहिल्यासारखं वेडं करायचं. त्यासाठी त्याला पहिल्याच्याच गोळ्या खाऊ घालायच्या. आणि थेट आता दुसरा दिवस उजाडल्यावर रागिणीने त्या डॉक्टरांची भेट घेतलेली असते ज्या डॉक्टरांनी आधी आकाशवर उपचार केलेले असतात. आणि लगेचच रागिणी त्या डॉक्टरांना म्हणत असते, डॉक्टर साहेब, मागे तुम्ही आकाशवर केलेले उपचार आणि त्यानंतर आकाशची सुधारलेली प्रकृती, त्यामध्ये आता पुन्हा एकदा तफावत झाली आहे. आपल्याला पुन्हा त्या गोळ्या सुरू कराव्या लागतील. त्यावर आता डॉक्टर म्हणत असतात, काय आकाशला पुन्हा तो त्रास होऊ लागला? त्यावर रागिणी म्हणत असते, हो. त्यावर डॉक्टर म्हणत असतात, मला येऊन पुन्हा तपासावं लागेल. त्यावर रागिणी म्हणत असते, तुम्हाला तिथे यायची काय गरज आहे, तुम्ही फक्त गोळ्या द्या. त्यावर डॉक्टर म्हणत असतात, मी अशा पद्धतीने गोळ्या नाही देऊ शकत. मी अशा पद्धतीने गोळ्या दिल्या तर त्या आकाशासाठी हानिकारक सुद्धा ठरू शकतात. त्यावर रागिणी म्हणत असते, डॉक्टर साहेब तुम्हाला जेवढं सांगितलंय तेवढं करा ना. पण डॉक्टर मात्र गोळ्या द्यायला तयार नसतात. शेवटी आता रागिणीने डॉक्टरांना धमकावलेलं असतं, तुम्ही देताय की नाही गोळ्या फक्त मला एवढं सांगा, नाहीतर मी माझ्या पद्धतीने तुमच्यावर कारवाई करेन. त्यावर आता डॉक्टर हो असं म्हणतात आणि त्यांनी घाबरून रागिणीला गोळ्या देण्याचा विचार केलेला असतो. पण त्याआधी त्यांनी रागिणीला तिथेच बसून मागच्या रूममध्ये जात आकाशला फोन केलेला असतो आणि सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, डॉक्टर साहेब तुम्ही गोळ्या द्या तर खरं, पण गोळ्या कोणत्या द्याल ज्याने मला कोणतीच हानी होणार नाही अशा प्रकारच्या गोळ्या द्या, आणि मी असं दाखवेन की खरंच त्या गोळ्या खाल्ल्यावर मला त्रास होतोय, म्हणजे मी एक प्रकारचं नाटक करीन. आणि मग अशा प्रकारे रागिणीचं म्हणजेच माझ्या आलेल्या आत्याचं आपण बिंगच फोडू. त्यावर लगेचच आता डॉक्टर साहेबांनी बाहेर येत थेट आकाशने सांगितल्याप्रमाणे रागिणीच्या हातात आधीच्याच गोळ्या जरा वेगळ्या पद्धतीने दिलेल्या असतात आणि म्हटलेलं असतं, घ्या ह्या गोळ्या द्या तुम्ही. त्यावर रागिणी लगेचच आता गोळ्या घेऊन घरी आलेली असते आणि आकाशला म्हणत असते, आकाश हे बघ, मला असं वाटतंय तुला जो होत असलेला त्रास जर कमी करायचा असेल ना तर तुला ह्या गोळ्या घ्याव्या लागतील. त्यावर रागिणीने असं म्हटल्यावर आकाश म्हणत असतो, हो आत्या, खरंच मला आता या गोळ्यांची खरंच गरज आहे. आणि मग त्या गोळ्या आकाशने खाल्लेल्या असतात, कारण डॉक्टरांनी आधीच त्या गोळ्या सुरक्षित पद्धतीने आकाशपर्यंत पोहोचवलेल्या असतात. लगेचच आता गोळ्या खाल्ल्यानंतर आकाश झोपण्याचं नाटक करतो, जेणेकरून रागिणीला असं वाटावं गोळ्या खाल्ल्यानंतर आकाशला बहुतेक ग्लानी आली आहे आणि मग आकाश झोपतो. रागिणी आता मनातल्या मनात खुश होते, चला पूर्वीचे दिवस सुरू झाले. आणि अशातच आपण पाहतोय आता थोड्या वेळानंतर आकाश झोपलेला आहे आणि मग रागिणी पुन्हा तिथून जाताना स्वतःशी बोलत असते, वा. आणि आकाश आता पहिल्यासारखी नाटकं करायला लागतो. रागिणी आता खूप खुश होते. तेवढ्यात आता थेट रागिणीने भूमीला फोन केलेला असतो आणि म्हटलेलं असतं, तू माझ्या पुतण्याची पूर्ण वाट लावलीस, आता तर मी तुला सोडणारच नाही. तू त्याला घटस्फोट दे, नाहीतर तुझ्या विरोधात केस करीन मी. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, माझ्या विरोधात केस करणार तुम्ही? मी आकाशला बावट बनवलंय, करा केस, बघते मी काय करायचं. आणि तेवढ्यात आता आपण पाहतोय भूमीने मागचा पुढचा विचार न करता थेट ती महाजनांच्या घरात आलेली असते आणि आकाशला उठवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला रागिणी म्हणत असते, तू इथे याची हिंमतच कशी केलीस, आत्ताच्या आत्ता चालते हो. त्यावर भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, तू स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण एक गोष्ट तुझ्या लक्षात नाही आली. तू एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आम्ही तुझ्या पुढे चार पावलं आहोत. आणि लगेचच आता डॉक्टरांकडचं C C T V footage आणि स्वतःला गोळ्या घेतानाचं C C T V footage आकाशने आता पोलिसांना देण्याची धमकी रागिणीला देताच रागिणी म्हणत असते, काय म्हणजे आकाश, तू आत्तापर्यंत माझ्याबरोबर या भूमीशी मिळून नाटक करत होतास? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, हो आत्या, मला माहिती आहे तू या सगळ्या षडयंत्रामागची महाराणी आहेस, मेन मुख्य नायिका आहेस, मला कळून चुकलं आहे, पण यापुढे मी तुला कोणत्याच प्रकारची संधी मिळू देणार नाहीये आणि आत्ताच्या आत्ता महाजनांचं घर तुला सोडायचं आहे, कारण या घरात तुझा कसलाच वाटा नाहीये. माझ्या मेहनतीचा पैसा या घरात लागला आहे, माझ्या मेहनतीचा खातेस तू आणि तरीही माझ्यावर नेहमी उठाठेवा करतेस तू. आता तर तुला या घरातून मी धक्के मारून बाहेर काढणार आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश, अरे आई आहे तुझी मी. त्यावर आकाश म्हणत असतो, गप्प बस, आई या शब्दाचा अर्थ तरी कळतो का तुला? तूच तुझ्या मुलाला मारलंस, हे जर सत्य मी पोलिसांसमोर उघड केलं ना तर मात्र तुझं काही खरं नाही. आत्या आहेस म्हणून कोणाला काही कळू दिलं नाही मी. आणि अशातच आकाश आता थेट रागिणीला तिथून हाकलत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या रागिणीबरोबर असंच काहीसं घडलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.